नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. विजय हजारे ट्रॉफीच्या उपांत्य फेरीत नाणेफेकीचा कौल कर्नाटकच्या बाजूने लागलाय आणि यानंतर कर्नाटकने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. हरियाणाने 50 षटकात 9 गडी गमावून 237 धावा केल्या आणि विजयासाठी 238 धावांचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान कर्नाटकने 47.2 षटकात 5 गडी गमावून पूर्ण केलंय आणि या विजयासह कर्नाटकने अंतिम फेरीही गाठली. महिला खो खो संघानंतर आता पुरुष खो खो संघानेही जबरदस्त कामगिरी केली आहे. भारताने पेरूचा 70-38 या फरकाने पराभव केला आणि सलग 3 विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरी गाठली. भारताचा पुढचा सामना भूतानशी होणार आहे. टीम India ने विक्रांत केनी यांच्या नेतृत्वात पाकिस्तानचा 12 जानेवारी रोजी धुव्वा उडवत धमाकेदार सुरुवात केली आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा आज India पाकिस्तान आमने सामने येणार आहे. टीम India पाकिस्तानवर मात करत सलग चौथा विजय मिळवण्याच्या हिशोबाने मैदानात उतरणार आहे. तर पाकिस्तानच्या गेल्या पराभवाचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांना या सामन्याची चांगलीच चुरस पाहायला मिळू शकते. भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध कसोटी मालिकेनंतर विश्रांतीवर आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या अंतिम सामन्यादरम्यान त्याला पाठीचं दुखणं उद्भवलं होतं, त्यामुळे तो अंतिम सामन्यातील दुसऱ्या डावात गोलंदाजासाठी आला नव्हता. त्यानंतर आता बुमराच्या दुखापतीबाबत अपडेट समोर आली आहे. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला डॉक्टरांनी बेड रेस्ट करण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे आता बुमराह चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेत खेळेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. भारतीय बॅडमिंटनपटू HS Prannoy आणि प्रियांशु राजवत यांना India ओपन बॅडमिंटन स्पर्धेच्या पहिल्याच फेरीत पराभव पत्करावा लागलाय. नवी दिल्लीत सुरू असलेल्या या स्पर्धेत प्रियांशुला जागतिक क्रमांकावरील 7व्या क्रमांकावर असलेले जपानच्या कोडाई नाराओकाने 21-16, 20-22, 21-13 ने पराभूत केले. तर HS प्रणॉयला तैपेईच्या सुली यांगने 16-21, 21-18, 21-12 असं पराभूत केलंय. भारतीय महिला संघाने बुधवारी आयर्लंड विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 435 धावांची विक्रमी धावसंख्या उभारली आहे. ही संघाची वनडेतील सर्वात मोठी धावसंख्या म्हणून जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वोच्च धावसंख्या आहे. या सामन्यात कर्णधार स्मृती मंधानाने भारतीय महिला संघाने बुधवारी आयर्लंड विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 435 धावांची विक्रमी धावसंख्या उभारली. ही संघाची वनडेतील सर्वात मोठी धावसंख्या असून जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वोच्च धावसंख्या आहे. या सामन्यात कर्णधार स्मृती मंधानाने 70 चेंडूत शतक झळकावत वनडेतील सर्वात जलद शतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू म्हणून ठरली. दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज एनरिक नॉर्त्या 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर पडलाय. त्याच्या पाठीला दुखापत झालीय. क्रिकेट दक्षिण आफ्रिकेने बुधवारी नॉर्त्याला ICC स्पर्धेतून बाहेर पडल्याची माहिती दिली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.